हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
देव लहान मुलांना एकाच वेळी सगळ्या गोष्टी देत नसतो. तुम्ही तुमच्या 10 वर्षाच्या मुलाला तुमची नवीन कार चालवायला देता का? आमेन. म्हणून आपण थोडा खोलवर विचार करून जगायची गरज आहे. मी जॉयस मायर आहे आणि मला विश्वास आहे की परमेश्वर तुमच्या सगळ्या वेदना दूर करील. जर तुमची आणि माझी इच्छा असेल की देवाच्या इच्छेप्रमाणे मी असावं, तर मला थोडा प्रयत्न करावा लागेल. फक्त प्रार्थनेने ते होणार नाही. मला वचनाचा अभ्यास तेवढाच करावा लागेल आणि तो गरजेचा आहे. मी देवाशी सहकार्य करायला हवं, आध्यात्मिक जीवनाकडे लक्ष द्यायला हवं. मी पाप केलं तर पश्चाताप करायला हवा. मी कुणाला दुखावलं असेल तर त्याची जाऊन माफी मागायला हवी. काय सहमत आहात का? ठीक आहे. तर तुमचं तारण झाल्यानंतर तुम्हाला ही जाणीव व्हावी की देव तुमच्यावर प्रीती करतो आणि त्याने तुम्हाला त्याच्या बरोबरीचे बनवले आहे आणि तुम्हाला पवित्र आणि शुद्ध केलेलं आहे. पवित्र आत्मा हा आपणा शुद्ध करण्याचा प्रतिनिधी आहे आणि म्हणून हे मनोरंजक आहे, कारण the wines डिक्शनरीमध्ये तुम्ही वाचलं असेल की आम्ही पवित्र आहोत आणि त्याचवेळी शुद्ध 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 केले जात आहो आणि त्यामुळे आपल्यात भरपूर अशी परिपूर्णता आहे. जसजसे आपण वाढत जातो तसतसं आपलं जीवन परिपूर्ण होतं आणि म्हणून आपल्याकडे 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 शरीर आहे, आपल्याकडे आत्मा आहे, आपल्याकडे देह आहे. या चांगल्या गोष्टी ज्या आपल्याला भेट म्हणून मिळाल्या आहेत, जर आपण प्रत्येकाला आतून बाहेरून बदलू शकलो तर प्रत्येकजण महान असेल. पण प्रथम आपला आत्मा निर्मळ करण्यासाठी देवाचं कार्य आपल्या जीवनात झालं पाहिजे. आणि अंतःकरणातल्या गोष्टी दिसत नाहीत लोकांना, पण त्याचे परिणाम दिसतात. म्हणजे तुम्ही कुणावर रागावले असाल पण म्हणाल, ठीक आहे जॉयस, आम्ही तुझ्यावर प्रभूच्या प्रीतीने प्रेम करतो. तर ते काही असो मला माहीत नाही, पण लोकांनी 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 माझ्यावर खरी प्रीती करावी अशी इच्छा आहे माझी. खोट्या तोंडेखल्या प्रीतीची मी भुकेली नाही, नक्कीच नाही. आमेन. तर बघा, देव आपल्याला बदलण्यासाठी सत्याचा वापर करतो. तो आपल्यात सुधारणा आणू इच्छितोय. सुधारणा हे एक वरदान आहे. हे शिकण्यासाठी मला बरीच वर्ष लागली अहो, पण आता सांगते, जेव्हा देव मला सुधारतो मी उत्साहित होते. तुम्ही म्हणाल, पण तुम्ही असं का बरं कराल? कारण तो त्याचं प्रेम दाखवण्याचा एक मार्ग आहे. पालकही मुलांना सुधारत असतात तेव्हा प्रेमच करत असतात ना.
जर तुमच्या घरात 40 वर्षाचं मूल आहे आणि ते काम करत नाहीये तर ते चांगलं नाहीये. नाही, मी त्याच्यावर खूप प्रेम करते ना. नाही, मला माफ करा, मला माफ करा, पण ती प्रीती नाही. प्रीती म्हणते तुमची वाढ महत्वाची आहे. तुम्ही आत्ता ते केलं नाही तर कधीतरी तुम्हाला करावंच लागेल. आमेन. आता बघा, जेव्हा देव आपल्याला चुका दाखवतो, म्हणजे असं नाही तो आपल्याला शिक्षा करत नाही, फटके मारत नाही. तर बघा, स्तोत्रसंहिता 23 मध्ये तो म्हणतो, तुझी आकडी आणि तुझी काठी मला धीर देतात. एक सांगू, आजकाल लोक ते वचन वेगळ्या अर्थाने घेतात की तुझी आकडी आणि काठी हे मुलांना बिघडवतायत. जेव्हा तुम्ही लहान आणि किशोरवयीन होतात, तुमच्याकडून सेलफोन काढून घेण्यात आला नसेल, तुम्हाला थोबाडीत मारलं गेलं नसेल किंवा तुम्हाला पट्ट्याने मारलं गेलं नसेल. अर्थात पट्ट्याने मारणं हा काही योग्य मार्ग नाही, पण बघा, देवाकडे आपल्याला सुधारण्याचे अनेक मार्ग आहेत आणि देवाचे मार्ग हे वेगळेच असतात, पण ते आपण दुर्लक्षित करू नये. म्हणजे समजा तुम्ही अशा ठिकाणी काम करताय जिथे तुम्हाला काम करण्यासाठी तुमच्या नैतिकतेशी तडजोड करणं गरजेचं आहे आणि त्यातून तुम्ही जे पैसे कमावणार आहात ते तुम्हाला हवे असतात, म्हणून तुम्ही तडजोड करता आणि तुम्ही तिथून बाहेर पडत नाही. खरं तर तुम्ही ते करायला हवं. देव तुम्हाला त्या नोकरीवरून काढण्यासाठी अगदीच समर्थ असतो. किंवा आपण असं म्हणूया की तुम्ही अशा लोकांसोबत हँगआउट करताय जे तुमच्या जीवनात विष पेरतायत आणि आध्यात्मिकरित्या तुम्हाला मागे खेचतायत. तुम्हाला माहिती आहे की तुम्ही त्यांच्यापासून दूर जायला हवं, तुम्ही तसं करत नाही. कदाचित ते तुम्हाला इतकं वाईट प्रकारे दुखावतील आणि तुम्हाला निराश करतील, त्रास देतील की तुम्हीच त्यांना सोडून निघून याल आणि ही देवाने तुमच्यावर केलेली कृपा असेल. आमेन. <laughs> पण ती आकडी किंवा ती काठी उसासारखी होती. ती फक्त काठी नव्हती, तर त्याला एक वाक असायचा आणि जेव्हा एखादं मेंढरू खड्ड्यात पडायचं, मेंढपाळ हळुवारपणे त्याच्या गळ्यात ती काठी अडकवून त्याला खड्ड्यातून बाहेर बाहेर काढत असे त्या काठीने आणि त्यांना दुखतही नसे. तर ती काठी ही अतिशय बारीक काठी होती. त्याने ते मेंढ्यांना मारत नसत. जर त्या मार्ग सोडून गेल्या तर हळूवारपणे त्या काठीने त्यांना आत सरकवत असत, योग्य मार्गावर त्यांना आणत असत. आता बघा, देवालाही आपल्याशी असंच वागायचंय. तो आपला मार्गदर्शक आहे आणि जेव्हा आपण त्या अरुंद अरुंद वाटेकडे जायला निघतो, तो आपल्याला हळूवारपणे ढोसून पुन्हा त्या सरळ सरळ मार्गाकडे वळवतो.
बघा, जर तुम्ही खड्ड्यात पडलात तर आज जगात काय घडतं? लोक तुमच्याशी देवासारखे वागत नाहीत. एक छोटीशी गोष्ट सांगते, तिला खड्ड्यातला माणूस असं म्हणतात. काही वर्षांपूर्वी कुणीतरी खड्ड्यात पडला आणि ती व्यक्ती बाहेर येऊ शकत नव्हती आणि त्या व्यक्तीशी इतर लोक कसे वागले? तुम्ही कधी खड्ड्यात पडलायत का? मी पडते कधी कधी, माहितीये? आणि बघा, कधी कधी मला फक्त देवाच्या मदतीची गरज नसते, मला काही वैयक्तिक मदतीची गरज असते. मला कधी कधी मिठीची गरज असते, कुणाची तरी गरज असते. आणि एक सांगू, प्रभू हा लोकांद्वारे काम करत असतो. आपल्या सगळ्यांना प्रोत्साहन हवं असतं. आपल्याला काही दुखल्यावर मित्र हवे असतात, न्याय हवा असतो. आपल्याला टीकेची गरज नसते, आपल्याला दोषी वाटायची गरज नसते. प्रत्येकाला आधीच ते पुरेसं आहे. तुम्हाला त्यावेळी दिलास्याची गरज असते. तर ही व्यक्ती खड्ड्यात पडली होती आणि एक वाईट वाईट हेतू असलेली व्यक्ती तिथे आली आणि म्हणाली, मला वाटतं त्या खड्ड्यात कुणाला तरी पडायचंच होतं. तो लॉजिकली विचार करणारा होता. तो म्हणाला, आता खड्डा आहे तर कुणीतरी पडणारच ना, मग तूच का नाही सांग? एक परुशी म्हणाला, केवळ पापी व्यक्तीच खड्ड्यात पडतात. एका गणितज्ञाने तो खड्डा किती खोल आहे ते मोजून पाहिलं आणि एका रिपोर्टरला खड्ड्यात पडलेल्या व्यक्तीची इत्यंभूत माहिती हवी होती. एक मूलतत्ववादी म्हणाला, तू त्याच लायकीचा आहेस. तर एक कॅल्व्हिनिस्ट म्हणाला, खरोखर तुझे तारण झाले असते तर या खड्ड्यात तू पडलास नसतास. एक आर्मेनियन म्हणाला, तू तारण पावलं होतास तरीही खड्ड्यात पडलास का बरं? आणि कॅरिस्मॅटिक म्हणाला, अरे कबूल कर की तू खड्ड्यात नाहीयेस. एक वास्तववादी आला आणि म्हणाला, आता भाऊ हा खड्डा आहे. एका IRS कार्यकर्त्याने विचारलं, तो त्या खड्ड्यावर कर भरतोय का पण? प्रभू दया कर. काउंटी इन्स्पेक्टरने विचारलं, त्याला खड्डा खोदण्याची परवानगी आहे का पण? एक आत्मदया करणारा म्हणाला, जोवर तुम्ही माझा खड्डा पाहिला नाही तुम्ही काहीही पाहिलं नाही. एक आशावादी म्हणाला, गोष्टी आणखी वाईट होऊ शकतात. निराशावादी म्हणाला, गोष्टी आणखी वाईट होतील. पण येशूने त्या माणसाला पाहिलं, तो खाली उतरला, त्याचा हात धरला, त्याला खड्ड्यातून बाहेर काढलं. चला देवाची स्तुती करूया. बघा, लोक जसे वागतात तसा देव आपल्याशी वागत नाही. देवाची स्तुती असो. आता देव करत असलेल्या गोष्टींपैकी एक, बापरे, माझ्याकडे खूप मोठा संदेश आहे, पुरेसा वेळ नाही. योहान अध्याय 15 वचन 1 ते 3, मीच खरा द्राक्षवेल आहे, माझा बाप माळी आहे. माझ्यातला कुठलाही फाटा, म्हणजे आपण सगळे जे, माझ्यातला कुठलाही फाटा जो फळ देत नाही. आता पुढे ऐका. त्या फाट्याला तो कापून टाकेल आणि फळ देणाऱ्या फाट्याला अधिक फळ यावे म्हणून तो त्या प्रत्येकाला साफसूफ करील. आता बघा, फळ देणाऱ्या प्रत्येक फांदीला तो साफ करतो. म्हणजे मला हे समजलंय की तुम्ही फळ दिलत न दिलत तरी छाटणी होणारच, म्हणून तुम्ही पुढे जा आणि योग्य ते करायचा प्रयत्न करा.
आणि तो आपली छाटणी करेल. जरी मी चांगलं फळ देत असले तरी देव माझी दखल घेईल आणि माझी छाटणी करील, मला नीटनेटकं ठेवेल. म्हणजेच तो तुम्हाला अस्ताव्यस्त वाढू देणार नाही. तो तुमची छाटणी करेल जेणेकरून तुम्ही अधिक टवटवीत आणि उत्कृष्ट फळ द्याल. आमच्या समोरच्या अंगणात एक झाड होतं आणि ते सारखं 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 वाढायचं. प्रत्येक वर्षी आम्ही ते कापून टाकायचो, ज्याला शोषक फांद्या म्हणतात, ज्या झाडासाठी काहीच उपयोगी नसतात, त्या कापून टाकल्या तर झाड अधिक चांगलं फळ देतं, वाढतं. झाडाला अनेक नवनवीन फुटवे फुटतात आणि ते फुटायला हवे असतील तर नकोशा फांद्या कापणं गरजेचं असतं, कारण त्या शोषक असतात. तर अशा शोषक फांद्या कापून टाकल्या तर चांगली फळं येऊ शकतात. तर तुमच्या आयुष्यात कुणी असे जीवन शोषक आहेत का? चला आता, ठीक आहे. तर बघा, देवाचं आपल्यावर प्रेम आहे. आपलं शोषण करत असणाऱ्या गोष्टी तो आपल्या जीवनातून काढून टाकतो. आणि माझ्याकडे छाटणीच्या यंत्राचा पूर्ण संच आहे, जो कधीतरी मी आणखी कुठला संदेश देतानाही वापरते, परंतु वेळेअभावी मी आज आणू शकले नाहीये. पण एक सांगू का, तुमच्याकडे छोट्या छोट्या गोष्टींपासून असे जे मोठमोठे लांब चॉपर असतात, अशा सगळ्या गोष्टी असतात. आणि या छोट्या छोट्या गोष्टींसाठीही देवाने माझ्या सोबत असावं, साथ असावं असं मला वाटतं. एक सांगू, मला तोवर त्या शोषित शाखांना लटकत बसायचं नाही की देवालाच करवत घेऊन यायची वेळ पडेल. चला आता मी कशाबद्दल बोलते कळतंय तुम्हाला? तर एकदा मी कामावर असताना डेव्हनी कुणाला तरी बोलवून त्या झाडाची छाटणी केली आणि ते झाड त्याने जास्तच छाटलं होतं. मी म्हटलं की तू काय काय केलंयस तू हे डेव्ह? किती किती कुरूप दिसतंय ते झाड. आणि तुम्ही पुढच्या वर्षी ते झाड पाहिलं असतं तर बाप रे, इतकं सुंदर दिसत होतं ते झाड. आणि बघा, झाडच नाही तर आपलंही अगदी असंच असतं. आणि आपण म्हणजे आम्ही ते लोकांपर्यंत पोहोचवू पाहतोय की जर योग्य वेळी तुम्ही झाडांची छाटणी केली ना, आणि त्यांची छाटणी करण्याचा सर्वोत्तम काळ सुप्त ऋतू. आणि प्रौढ झाडं ही लहान झाडांपेक्षा छाटणी अधिक चांगल्या प्रकारे हाताळतात. त्यामुळे कधीकधी तुम्ही तरुण विश्वासणाऱ्यांना गोष्टी शिकताना पाहाल की ज्या तुम्हाला माहिती आहेत की देव तुमच्यात ठेवणार नाही आणि तुम्हाला ते समजत नाही, पण तरुण विश्वासणारा कदाचित ते समजू शकतो आणि जर देवाने लवकर त्या झाडाची छाटणी केली तर ते कदाचित लवकर हार मानतात. पण प्रौढ व्यक्तीचं देवाशी आधीच एक नातं तयार झालेलं असतं, ते त्या गोष्टींशी निगडीत असतात. माझ्या ऑफिसची एक स्त्री होती, मी तिला सांगत होते काही, तिचं नुकतंच तारण झालं होतं. ती माझ्याकडे आली, तिला सल्ला हवा होता आणि त्या त्या संभाषणाच्या वेळी तिने सांगितलं अगदी न लाजता की ती आणि तिचा प्रियकर खूप दिवसांपासून एकत्र राहत आहेत. मला वाटलं की मी म्हणावं की तुला माहिती आहे तर चालणारच आहे, आणि माझं अंतर्याम असं म्हणालं की नाही, पण ही योग्य वेळ नाहीये आणि तू तिला आत्ता काहीही सांगू नकोस, ती त्यासाठी तयार नाहीये आणि ती योग्य वेळ असेल तेव्हा मी तिला ते सांगेन की ते चूक आहे, हे चूक आहे. कारण आपल्याला दुसऱ्याला सुधारण्याची खूप घाई असते ना, आणि त्यांना समजतही नसतं की त्यांच्याकडून काही चूक होतीये. ख्रिस केन कुणाकुणाला माहितीये सांगा? ठीक आहे, एक दिवस मी तिच्यासोबत खरेदी करत होते. आम्ही एका दुकानात गेलो आणि तिथल्या मुलीने आम्हाला विचारलं की आम्ही तिथे काय करतोय. तर सर्वप्रथम तिने विचारलं, तुम्ही इथलेच आहात का? मी म्हटलं नाही, आम्ही इथून आहोत. आणि बरं तुम्ही इथे काय करताय? आम्ही एका अधिवेशनासाठी आलोय. ती म्हणाली, अरे बापरे, मी पण आध्यात्मिक आहे. मला लगेच कळलं हीच एक समस्या आहे. किती जणांना तुम्ही ख्रिस्ती असल्याचं सांगितल्यावर ते आध्यात्मिक ख्रिस्ती आहे ते ऐकावं लागतं? बापरे, ही कोणत्या प्रकारची आध्यात्मिकता आहे ते पहा जरा. आणि मग ते म्हणजे ती बोलायला लागली की ती सतत अपशब्द वापरत होती आणि जीवनातल्या वादळाला शिव्याशाप देत होती. आणि ती म्हणाली की मला माहिती मी हे करू नये, पण एक सांगू का, मला वाटतं की देवही शिव्याशाप देत असतोच आणि मला देवाच्या प्रतिष्ठेचं रक्षण करायचं होतं, म्हणून मी त्या काउंटरवर अशी झुकले आणि म्हटलं, देव शिव्याशाप देत नाही. ख्रिस केन हळूवारपणे म्हणाले, पण जे शिव्याशाप देतात त्यांच्यावर देव प्रेम करतो. आता बघा, ख्रिस केनने मला तिथल्या तिथे माझी चूक दाखवून दिली होती. आपण हेच करतो की योग्य वेळ कुठली आहे हे आपण लक्षातच घेत नाही. जेव्हा तुम्ही इतरांना त्यांच्या आयुष्यात काय चुकतंय हे दाखवू पाहत असता तेव्हा तुम्ही सावध असायला हवं, कारण खरोखर ते दुरावू शकतात त्यामुळे. बघा, एका चांगल्या माळ्याला छाटणी करण्याची योग्य वेळ माहीत असते आणि मला वाटतं की ही खोल साफसफाई करण्याची वेळ आलेलीच आहे. आणि किती जणांना घरात असं काही सामान मिळालंय ज्याची सखोल साफसफाई केली पाहिजे?
एक सांगू, लूक 5 मध्ये एक गोष्ट आहे, आता ती वाचायला वेळ नाही माझ्याकडे, पण मच्छीमार रात्रभर समुद्रात जाळे टाकून होते, त्यांना मासा मिळाला नाही एकही. ते जाळी साफ करून वर ठेवण्याची तयारी करत होते आणि येशूने विचारलं, तुम्हास काही मिळालंय का? त्याला माहीत होतं काही मिळालेलं नाही. ते म्हणाले नाही. आणि मग तो म्हणाला, ठीक आहे, खोलवर जाळं टाका आणि जाळं खेचण्यासाठी तयार व्हा. म्हणजे बघा, ती संपूर्ण कथा तुम्ही वाचली असेल तर आश्चर्यकारक आहे. त्यांना ते करायचं नव्हतं, पण पेत्र म्हणाला, तुम्ही सांगताय म्हणून आम्ही जाळं खाली सोडतो. आणि त्यांनी खोल पाण्यात जाऊन इतके मासे पकडले की त्यांची होडी बुडायला लागली. त्यांना इतर होडीतल्या साथीदारांना बोलवावं लागलं मदतीसाठी. तर आपल्याला हेही कळायला हवं की एखादा सखोल संदेश कसा ऐकायचा आणि एखादं पुस्तक कसं वाचायचं किंवा देवासोबतच्या आपल्या वाटचालीत अधिक खोल कसं जायचं. लोक कसा विचार करतात याचा विचार करायचा नाही, पर्वा करायची नाही. जेव्हा आपण असं जगतो ना, तेव्हा देव आपल्या जीवनात खूप चांगल्या चांगल्या गोष्टी घडवतो की आपल्याला आशीर्वाद मिळावा आणि आपण इतरांना मदत करू, लोकांनाही आशीर्वाद देऊ शकू, जी देवाची इच्छा आहे. देव लहान मुलांना एकाच वेळी सगळं देत नाही अहो. तुम्ही तुमच्या 10 वर्षाच्या मुलाला तुमची नवीन कार चालवू देत नाही. आमेन. आणि म्हणून थोडा खोलवर विचार करून जगायला लागा. माझ्या एका मैत्रिणीने तिचं कपाट साफ केलं, तिने तिच्या मुलीची मदत घेतली, तिला ते करणं गरजेचंच होतं. आणि जेव्हा जेव्हा तिचं काम संपलं, तिच्याकडे 150 रिकामे हँगर्स होते. ती म्हणाली, हे कपाट त्या त्या कपड्यांनी भरलं होतं जे तिचे वजन वाढण्यापूर्वी ती घालायची आणि कधीतरी वजन कमी होईल या आशेवर तिने ते ठेवले होते. जेव्हा तुमचं वजन कमी होतं, तुम्ही उत्सव साजरा करा, बाहेर जा, नवीन कपडे खरेदी करा. एक सांगू का, एक स्त्री जेव्हा तिचं कपाट साफ करते ते इतकं वेदनादायक असतं. माझ्याकडे 10 काळ्या रंगाचे टॉप्स होते आणि मी 2-3 वर्षात तरी ते वापरले वापरले नव्हते. मी काढले आणि म्हटलं की चला कुणाला तरी देईन. आणि मग मला वाटलं की नाही पण राहू दे, छान आहेत ना. मग मी पुन्हा ते ठेवून देते आणि मग मी बुटांकडे, चपलांच्या रॅककडे वळते आणि त्यातले काही घालून पाहते आणि वाटतं ठीक आहे, पाय दुखतायत पण राहू देत, सुंदर आहेत. आणि मग आपण काय करतो, तुम्हाला आवडतील असे 8 टॉप्स असू शकतात, पण त्यातले 2च आवडतात तुम्हाला. आणि प्रत्येक वेळी तुम्ही कपडे घालायला जाता तेव्हा 2 आवडीचेच घालता, इतर पडूनच राहतात नुसते.
आता माझं कपाट सोडून इतर गोष्टी फेकून देण्यात मी खरंच पटाईत आहे. पण माझ्या नवऱ्याला त्याचा त्रास होतो. मी डेवला म्हटलं, त्याने आज संदेश दिला मला. डेवकडे ना एक 60 वर्ष जुनी वस्तू आहे आणि ती इतकी भयानक दिसते की काय करायचं त्या वस्तूचं. पण तुम्हाला वाटतं का मी ती फेकून देऊ शकते म्हणून? नाही, नाहीच. मला बहुतेक ती वस्तू डेवबरोबर दफन करावी लागेल. त्याला बॅग्स खूप आवडतात. या माणसाकडे इतक्या बॅग्स आहेत मी तुम्हाला सांगूच शकत नाही. त्याच्याकडे हँडलवाल्या बॅग्स आहेत, त्याच्याकडे प्लास्टिक बॅग्स आहेत, त्याच्याकडे कागदी बॅग्स आहेत आणि छोट्याशा किराणाच्या पिशव्याही तो ठेवतो. म्हणजे त्याने घरात एक जागा बनवली जिथे तो या पिशव्या ठेवतो. आता आम्ही काय करणार त्याचं? आणि बघा, माझा नवरा माझ्यावर क्वचितच रागावतो. म्हणजे जेव्हा आम्ही प्रवास करत असतो, आमच्याकडे ढिगभर प्लास्टिकच्या पिशव्या असतात. मला वाटतं काय करायचं आता यांचं. आणि बघा, मी काही सहनशील व्यक्ती नाही. मी पिशवी आली की टराटरा फाडते. तो मात्र ती व्यवस्थित काढतो, दुमडून ठेवतो, प्लास्टिक पिशव्या ठेवायच्या जागेवर ठेवतो. एके दिवशी त्याने मी काय करत होते ते पाहिलं आणि ओरडला. तो म्हणाला, थांबवते, त्या पिशव्या नीट दुमडून घडी करून ठेव, ते वाया जात आहे सगळं, तुला नीट ठेवायची अक्कलच नाहीये जराही. आणि मी म्हणते, डेव, त्या बॅगची किंमत 1 रुपया आहे फक्त. आता माझ्याकडेही अशा गोष्टी आहेत ज्या मला आवडतात. माझ्याकडे 30 ते 40 प्रकारचे बायबल आहेत आणि डेवला फक्त सॉक्स आणि अंडरवेअर, बॅग्स आणि काही वस्तू. आमीन. कधीतरी मला सॉक्स आणि अंडरवेअरने भरलेली शॉपिंग बॅग सापडते आणि मला असं वाटतं की हे अजूनही त्या बॅगमध्ये का आहे? तो म्हणतो, ठीक आहे, मी अतिरिक्त खरेदी करतो कारण मला हे खरोखर आवडतं आणि मला जेव्हा 2 किंवा 3 वर्षांनी काही हवं असेल ते नसेल त्यांच्याकडे तर, म्हणून मी आधीच घेतो. बरं ठीक आहे, आता गंमत पुरे झाली कारण आता वेळ संपत आलेली आहे. <laughs> देवाला आमंत्रण देण्याची वेळ झाली आता. माझ्या जीवनात सुधारणा घडवून आण देवा. आणि बघा, त्यापासून पळून जाऊ नका. दोषी आणि धिक्कारलेले समजू नका स्वतःला. बायबल प्रकटीकरणात म्हणतं, ज्यांच्यावर परमेश्वर प्रेम करतो तो त्यांच्या चुकाही सांगतो. म्हणून उत्साही व्हा आणि आवेशाने जगत राहा जेव्हा देव तुम्हाला सुधारत असेल. आमेन. प्रार्थना करूया. स्वर्गीय पित्या, मी प्रार्थना करते की लोकांनी हा संदेश अंतःकरणात घ्यावा. आज इथे जे शिकवलंय त्याकडे त्यांनी खरोखर लक्ष द्यावं आणि ते त्यांच्या जीवनातील ज्या क्षेत्रात खोलवर स्वच्छतेची गरज आहे, उदाहरणार्थ त्यांचं मन, त्यांची वृत्ती, त्याच्याकडे ते लक्ष देतील आणि तुला समर्पित होतील आणि तू त्यांच्या जीवनात त्यांना मोठं होण्यासाठी आणि प्रौढ होण्यासाठी आणि आयुष्यभर बालकासारखं स्वच्छ हृदय असण्यासाठी मदत कर. आम्ही स्वतःला नाकारून तुझ्या राज्यासाठी एक उपयुक्त पात्र होण्यासाठी तुला समर्पित होतोय, येशूच्या नावाने. प्रत्येक मस्तक झुकलेलं, प्रत्येक डोळा बंद हवा. एक सांगू, तुमचा देवासोबतचा प्रवास तारणाने सुरू होतो. जर आज तुम्ही इथे असाल तर तुम्ही म्हणाल, जॉयस, मला माझ्या पापांची क्षमा मागायची आहे, मला ख्रिस्ताला अनुसरायचंय, मी आजवर जसं जगलो तसं मला जगायचं नाही. मला माहिती आहे की प्रभू मला ओळखतो आणि मी आज माझं जीवन तुला येशूच्या नावाने समर्पित करण्यास देतोय. किंवा तुमचं कधीतरी तारण झालं असेल, तुम्ही भरकटले असाल, देवापासून दूर दूर गेले असाल, जर ते तुम्ही असाल तर तुम्ही तुमचा हात वर करा, जेणेकरून मी तुमच्यासाठी प्रार्थना करेन. बघूया, चला ते हात बघूयात. आणि बरेच बरेच हात वर येत आहेत, बरेच हात. ठीक आहे, तुम्ही मला मदत कराल का फक्त एक? माझ्याकडे बघा, मी तुम्हाला उभं राहा असं सांगते, मी तुम्हाला इथे येऊन उभं राहायला सांगत नाही, मी तुम्हाला अपमानित करण्यासाठी हे करत नाही, पण जर तुम्ही इथे उभे राहणार नाही तर प्रभूसाठी उभे राहू शकणार नाही. आणि आपल्याला एक ठाम निश्चय घ्यावा लागेल. तुम्ही हात वर केल्यावर तुम्ही काय म्हणाल असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आत्ता लवकर उभं राहा, मी तुमच्यासाठी प्रार्थना करते. चला, आपापल्या ठिकाणी उभे राहा फक्त. अप्रतिम, हालेलुया. ठीक आहे, मी प्रार्थना करणार आहे. ही प्रार्थना तुम्ही माझ्यासोबत करावी. हे स्वर्गीय पित्या, मी तुझ्यावर प्रेम करते. येशू, मी तुझ्यावर विश्वास ठेवते. मला माहिती आहे की मी पापी आहे. मी ज्या पद्धतीने जगले त्याबद्दल क्षमा आहे. मी पापापासून दूर होतीये, मी तुझ्याकडे वळतीये. कृपया मला क्षमा कर. माझ्या हृदयात येऊन राहा. माझं जीवन मी तुला सोपवतीये. आजपासून मी तुझा माझा तारणारा प्रभू म्हणून स्वीकार करतीये. माझं तारण झालंय आणि तू मला शिकवणार आहेस आणि मला खूप काही शिकायचंय. तुझी इच्छा माझ्या जीवनात पूर्ण करून घे, येशूच्या नावाने, आमेन.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.